मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एका वाटीमध्ये ना साधारण मी एक 4 चमचे इतकं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा गव्हाचं पीठ. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याने ना आपल्या आईस्क्रीमला दाटसरपणा येतो. तर बघा असं मिक्स करून ठेवलं ना म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाही. तर इथं बघा गॅसवरती कढई ठेवले, गॅस हा मध्यम केलेला आहे आणि इथं साखर मी 1 कप घेतलेले आहे. तुम्हाला आणखीन गोड जर आवडत असेल तर आणखीन थोडीशी साखर वाढवलं तरी चालेल. आता आपल्याला साखर ही कॅरमल करून घ्यायची आहे. साखर कॅरमल व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्याने आपल्या आईस्क्रीमला कलर खूप छान येतो म्हणून ही स्टेप करायची. तर बघा पूर्ण साखर इथं विरघळलेली आहे. आता दूध बघा आपल्याला किती वापरायचं आहे, ते म्हणजे फक्त अर्धा लिटर. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्या दुधामध्ये साईसुद्धा आहे, तुम्हाला दाखवलंच, ती सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर आता दूध घातल्यानंतर ना हे अशा प्रकारे होतं. तर बघू शकता इथे साखर पूर्ण आपली विरघळून गेलेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता हे पिठाचं आपण मिश्रण केलं होतं ना ते थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. ह्याने आपल्या आईस्क्रीमला ना दाटसरपणा येतो. जर आपण पीठ ह्याच्यामध्ये डायरेक्ट टाकलं तर ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात, व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून अगोदरच दुधामध्ये मिक्स करून ठेवायचं. नंतर बघा इथं मी ना 2 टायमाची ना साय अशी जमा करून ठेवलेली होती, म्हणजे आपण मावा वापरणार नाही ना तर ह्याच्याऐवजी आपण साई वापरणार आहोत. तर अगोदर अर्धा अर्धा लिटर जर तुम्ही दूध घेत असाल तर 2 दिवसाची साय साठवून ठेवा. हे ना आईस्क्रीम खूप टेस्टी लागते. तर बघा आता ह्याला दाटसरपणा किती आलेला आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा, आपला अजिबात वाढवायचा नाही. मार्केटची आईस्क्रीम कशी टेस्टी असते तशी आपली सुद्धा आईस्क्रीम टेस्टी होण्यासाठी इथं मी अर्धा कप व्हिप क्रीम घातलेली आहे. तुमच्याकडे नसेल नाही घातला तरी चालेल किंवा दुधावरची साई आणखीन एक्स्ट्राची असेल ती घातला तरी चालेल. छान मिक्स करून घेतली. नंतर इथं काजू, बदाम आणि पिस्ता थोडे ड्रायफ्रूट घालून घेतले आणि थोडेसे ठेवून घेतलेले आहेत. नंतर अर्धा चमच इतकी विलायची पावडर घातली. हे सगळं छान मिक्स करणार आहोत. आईस्क्रीमसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. मग गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हे पूर्ण थंड असं करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरनं कढई खाली घेतलेली आहे, हलवत राहायचं म्हणजे हे छान लवकर थंड होतं. तर इथं बघा माझ्याकडे एक 6 केळी आहेत, त्याच्यातली मी 4 वापरणार आहे. जर तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये आईस्क्रीम करत असाल तर 2च केळी वापरा. तर मी तर आता इथे जास्त आईस्क्रीम करत असल्यामुळे 4 केळी वापरणार आहे. उन्हाळासुद्धा सुरू होत आहे आणि बाहेरनं आईस्क्रीम आणायची म्हटलं की भरपूरच महाग असते. तर घरच्या घरी आज आपण कमी पैशात 1 किलोभर अशी आपण आईस्क्रीम करणार आहोत. तर बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 केळं घालून घेतली मोडून आणि छान अशी बारीक करून घेतली पेस्ट. बघू शकता, पण ह्याच्यात पाणी वगैरे घातलेलं नाही बरं का, असंच वाटायचं, हे मस्त बारीक असं वाटलं जातं. आता बघा आपलं आईस्क्रीमसाठीचं जे मिश्रण होतं ना ते सुद्धा थंड झालेलं आहे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं नाही, फक्त मी मिश्रण एकजीव करत आहे, म्हणजे केळीचं आणि आईस्क्रीमचं आपलं मिश्रण एकजीव होईल. छान असं मी मिक्स करून घेतलं. आता मिक्सरला तर एवढं लावणं शक्य नाही, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामधनं बाहेर येईल. तर ह्यासाठी मी काय केलं, अर्धं मिश्रण कढईमध्ये काढून घेतलं आणि अगोदरचा अर्धा आहे ना ते आता मिक्सरला छान असं बारीक असं आपल्याला स्मूथ वाटून घ्यायचं आहे. बघा हिचं जे उरलं होतं ना कढईमधलं ते सुद्धा मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं प्युरी करून घेतलेले आहे, म्हणजे स्मूथ अशी आपली आईस्क्रीम छान बनेल. नंतर बघा थोडेसे मी ड्रायफ्रूट ठेवले होते ना ते आता घालून घेतले. तर आता आपलं आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालं. तर बघा तुमच्याकडे एखादा मोठा डबा असेल ना त्याच्यात आईस्क्रीम भरून ठेवला तरी चालेल, किंवा आईस्क्रीमचे मोल्ड असेल त्याच्यात भरला तरी चालेल. तर इथं बघा ग्लास सगळ्यांच्या घरी असतात, तर ग्लासमध्ये मी आईस्क्रीम काढली. माझ्याकडे थोडे चहाचे कप होते प्लॅस्टिकचे, त्याच्यामध्ये थोडीशी आईस्क्रीम काढली. नंतर एक छोटासा डबा होता त्याच्यातसुद्धा भरलं आणि मिश्रण सगळं संपलेलं आहे, तुम्हाला पातेलं दाखवलं. आता बघा आता ह्यांना आपल्याला लावायचं आहे प्लॅस्टिक सीट, पण प्लॅस्टिक सीट सध्या माझ्याकडे सुद्धा नाही आणि सगळ्यांच्याच घरी असेल असं नाही. इथं बघा साफ केलेली मी प्लॅस्टिकची पिशवी असते ना तिचे मस्तपैकी असे छोटे छोटे कटिंग करून घेतलेले आहेत, म्हणजे ह्या मापाचे, आणि लबर होते माझ्याकडे. आणि ते बघा प्लॅस्टिकची पिशवी अशा लावून लबर लावलेलं आहे. आता आपण फ्रीजकडे वळूया. हे ताट ठेवणार आहे मी फ्रीजरमध्ये एक रात्रभरासाठी. तर बघा तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 8 ते 9 तासात ही आपली आईस्क्रीम बनली जाते. तर मी अख्खी रात्रभर ठेवले होतं आणि दुसऱ्या दिवशी नंतर मी चेक करत आहे. तर आपले कपमध्ये सुरुवातीला आईस्क्रीम बनले का बघूया. तर बघा छान अशी आईस्क्रीम बनलेली आहे, ग्लासमधली सुद्धा आईस्क्रीम छान बनलेली आहे. तर मी डबासुद्धा ह्या थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवलेला होता, हातामध्ये असा गोल गोल फिरवून घ्यायचा आणि आता आपण काढून घेणार आहोत. तर हे तर बघा थोडेसे माझ्याकडे ना ह्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत, तुमच्याकडे नसतील तर काय करा माहिती आहे का, चमचा आहे ना तो उलटा घालायचा आणि आईस्क्रीम मग बाहेर काढायची, सहज निघली जाते. मी काही वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला आईस्क्रीमच सांगत असेल. खरंच ही खूप टेस्टी बनलेले आहे आणि कमी पैशात झालेले आहे. आपण गव्हाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे, सगळं घरातलं, आणि केळीसुद्धा, त्याच्यापासून किलोभर अशी आईस्क्रीम केलेली आहे. आणि ही सुद्धा आईस्क्रीम बघून घ्या, बघा एकदम टेक्स्चर बघा, सेम कुल्फी कशी भेटते का नाही तशीच बघा. आणि आईस्क्रीम बघा मावा न वापरता सेम मावा वापरले काय ह्या टेक्स्चरची आपली आईस्क्रीम झालेली आहे. तर आता इथं ग्लासमधली काढून बघूया. तर इथं मी काय केलं, चाकू घातला आणि गोल गोल फिरवून घेतलं. तर बघा आता ग्लासमधली पण आपली आईस्क्रीम सहज बाहेर निघणार. सुद्धा असे आपण पीस करून घेणार आहोत, करू शकतो. तर आता तुम्हाला आईस्क्रीम जवळून दाखवते, बघा बरं, म्हणजे तुम्हाला समजेल आपण आईस्क्रीम पार्लरमधून आणतो का नाही, अगदी तशीच झालेली आहे बघा आईस्क्रीम. थोडीशी पिस्त्याचे काप घालायचे आणि खाण्यासाठी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर बघा खाण्यासाठी एकदम टेस्टी अशी आपली आईस्क्रीम बनलेली आहे बनाना फ्लेवरची. बघा मावा न वापरता झाली का नाही आपली मावा टाईप आईस्क्रीम घरच्या घरी बनाना फ्लेवरची. आवडली का तुम्हाला कमेंट करून सांगा. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर डब्बीवाली आईस्क्रीम करण्यासाठी इथे मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये घेतलेलं आहे 2 कप दूध. 2 कप म्हणजे हे आहे अर्धा लिटर दूध. इथं हे दूध ना मी म्हशीचं घेतलेलं आहे. तर आता दूध तापतंय आपलं, तोपर्यंत आपल्याला बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच्यामध्ये सिगरेट वस्तू टाकायचे, ते म्हणजे बघा काय, 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 2 चमचा मिल्क पावडर, कारण आपण मावा, खवा किंवा क्रीम न वापरता आईस्क्रीम करणार आहोत आणि छान टेक्स्चर दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. तर इथं मी आणखी थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि दूध ह्या वाटीमध्ये घालून छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यांचं बॅटर करायचं आहे स्मूथ असं.
तर चमच्याने ह्या पद्धतीत केलेलं आहे बघा. तोपर्यंत इथं दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे बघा. तर दूध तापत जर गेल्यानंतर कडेला असं दूध चिटकलं जातं, ते आपल्याला सोडून घ्यायचं आहे. त्यांनी ना आपली आईस्क्रीम खायला खूप टेस्टी लागते. तर बघा आता आपण जे बॅटर केलं ना ते आपल्याला थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही, नाही तर गुठळ्या होतात आणि एका हाताने घालायचं आणि एका हाताने आपल्याला छान मिक्स करायचं आहे. तर बघा आता आपण जसं जसं मिक्स करत जाऊ ना, ह्याने ना आपल्या ह्या दुधाला घट्टपणा येईल, दाटसरपणा येईल आणि आपली आईस्क्रीमसुद्धा छान टेस्टी लागेल. तर बघा आपण साखर नव्हती घातली, तर आता आपल्याला घालायची साखर. तर इथं मी 2 कप दूध घेतलं होतं, त्याच्यासाठी 1 कप साखर घातलेली आहे. चालेल. तर आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. दूध छान उकळायला लागलेलं आहे आणि कढईला जे चिटकलेलं असतं ना ते सुद्धा आपल्याला काढत काढत अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. तर हे जवळजवळ दूध मला शिजायला 10 मिनटं लागलेले आहेत मध्यम आचेवरती. तर आता इथं बघा माझ्याकडे अर्धी वाटी इतकी ना आदल्या दिवशीची दुधावरची साय आहे. तुमच्याकडे नसेल नाही टाकलात तरीसुद्धा चालेल. अमूल क्रीम, व्हिप क्रीम असते ना, ती अर्धा कप घातलात ना तरीसुद्धा आईस्क्रीम खूप टेस्टी बनते. जर असेल तुमच्याकडे तर घाला. तर इथे बघा हे आपलं दूध आईस्क्रीमसाठीचं तयार झालं टाईपचं आपलं दूध झालेलं आहे. दाटसरपणा दुधाला आलाय. गॅस बंद करून कढई खाली घेतले. जरी तुम्हाला दूध हे पातळ दिसत असेल तरी पण हे थंड झाल्यानंतर घट्ट होतं. तर बघा थंड झाल्यानंतर ह्या टाईपचं आपलं हे झालेलं आहे मिश्रण. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचा एक जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे आपल्या आईस्क्रीमचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर आता झाकण लावून मस्तपैकी एक 2 ते 3 मिनटं मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर बघा फेसाळलेलं छान असं आपलं हे आईस्क्रीमचं बॅटर झालेलं आहे. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हे आपल्या आईस्क्रीमचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर ही सुद्धा तुम्हाला आवडणार, नक्की करून बघा. तर बघा आता इथं ॲल्युमिनियम पेपर मी ह्याच्यावरती लावलेला आहे. तुमच्याकडे ह्याच्यावरचं झाकण असेल ते लावून तुम्ही फ्रीजमध्ये डबा ठेवू शकता. तर बघा मी साधारण जवळजवळ फक्त 3 तासासाठीच हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. 3 तासानंतर मी हे बाहेर काढलं आणि बघू शकता मस्त असं स्मूथ झालेलं आहे. पण आपल्याला आणखीन एकदा ही स्टेप करायचं आहे. त्याच्या जारमध्ये घालून 2 मिनटं मिक्सरला फिरून घेतलं. तर बघा छान फेसाळलेलं टेक्स्चर बघा एकदम स्मूथ असं हे बॅटर आपलं झालेलं आहे. 2 ह्याचे भाग करायचे आहेत, म्हणजे एका बाउलमध्ये जरा मी जास्त घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाउलमध्ये थोडंसं कमी बॅटर घेतलेलं आहे. ह्याचं कारण आपण 2 फ्लेवरची करतो ना, एक व्हॅनिला फ्लेवरची आणि एक स्ट्रॉबेरी फ्लेवरची करत असल्यामुळे इथं मी 2 भाग केलेले आहेत. तुम्ही एका ह्याच्यामध्ये केला तरी चालेल. तर एका बाउलमध्ये मी 4 ते 5 थेंब स्ट्रॉबेरी इसेन्सचे घातलेले आहेत आणि ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. व्हॅनिला फ्लेवरची आपण आईस्क्रीम करत असल्यामुळे इथे मी व्हॅनिला फ्लेवरसाठी व्हॅनिला इसेन्स 4 ते 5 थेंब टाकत आहे. तुमच्याकडे हे नसेल, नाही टाकलं तरी चालेल, थोडीशी विलायची पूड टाका तरीसुद्धा चालेल. नंतर हे छान असं मिक्स करून चमच्याने घेतलेलं आहे. तर इथं बघा आपण कुठलाही फूड कलर न वापरता करणार आहोत का नाही, तर इथं आहे माझ्याकडे बीटचा ज्यूस. तर मी इथे बीटचा रस काढलेला आहे, तो कलरसाठी वापरणार आहे. तर इथे मी कुठलाही कलर न वापरता करत आहे, कारण लहान मुलांसाठी करत असल्यामुळे कलर इथे मी वापरत नाही. तर चमचे इतकं टाकलं मी आणि छान असं मिक्स केलं. तर बघा कलर छान आलेला आहे की नाही स्ट्रॉबेरी फ्लेवरसारखा. तर चला आता इथे आहेत माझ्याकडे डबी, तर त्याच वापरत आहे. तुम्ही एखादा घरातला कुठलाही डबा घेतला तरीसुद्धा चालेल.
तर आता आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचं जे केलेलं होतं ना बॅटर, ते आता आपण मी ह्या डबीमध्ये घालणार आहे. ह्या आता 2 स्ट्रॉबेरी फ्लेवरच्या केल्या, 2 डबीमध्ये मी व्हॅनिला एसेन्सची करत आहे. तर बघा छान असं आपलं बॅटर चारही डब्यामध्ये भरून झाल्यानंतर आणखीन थोडं उरलं. तर इथं माझ्याकडे हा आईस्क्रीमचाच ग्लास होता, तर मी काय केलं, दोन्ही मिक्स असे आईस्क्रीम करायला घेतले. तर ग्लासमध्ये सुरुवातीला व्हॅनिलाचं मिश्रण घातल्यानंतर स्ट्रॉबेरीचं मिश्रण असं करत मी गेले. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण तरी नाहीत, पण इथे माझ्याकडे आहे ॲल्युमिनियम पेपर हा, तर इथं मी ह्या टाईपने ह्या म्हणजे ह्या पद्धतीत लावत आहे. डबे आपल्या तयार झालेले आहेत, हे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत रात्रभरासाठी. आता ही सगळी मी आईस्क्रीम फ्रीजमध्ये नेऊन ठेवत आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी आता मी सकाळी बघत आहे. बघा रात्रभर मी फ्रीजमध्ये हे डबे तसेच ठेवले होते आणि आईस्क्रीम बघूयात. तर चला आता आपली बघू शकता, वाव काय भारी दिसते, बघू शकता एकदम मस्त टेक्स्चर बघा. आता ह्याच्यावरचे जे आपण ॲल्युमिनियम पेपर लावले होते ना ते काढून घेऊया. सुरुवातीला आपण चेकसुद्धा करूया ती आईस्क्रीम कशी दिसते. तर इथं माझ्याकडे चमचेसुद्धा आहेत आणि बघा वाव स्मूथ बघा किती झालेलं आहे, टेक्स्चर किती छान आलेलं आहे. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तर आता स्ट्रॉबेरी फ्लेवरची होती ना तीसुद्धा आईस्क्रीम बघून घ्या. बघा कलर न वापरता कलर किती छान आलेला आहे. आहे का नाही मग एकदम स्वस्तात मस्त आईस्क्रीम. काय मार्केटच्या आईस्क्रीमला मागे सरेल इतकी आपली आईस्क्रीम भारी झालेली आहे. खरं तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण कोको पावडर वगैरे काहीच न वापरता आईस्क्रीम करणार आहोत, ते म्हणजे हे हॅपी हॅपी बिस्किट वापरून. तर इथं मी 5-5 वाले ना 4 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. आता तुम्ही इथं 2 बिस्किट पुडे वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर बघा इथं 5-5 वाले मी 4 बिस्किटचे पुडे वापरलेत. हे 4 बिस्किटचे पुडे आपले 20 रुपयाचे आहेत. तर चला आता आपण गॅसकडे वळूया. तर आता थोडंसं पाणी घातलेलं आहे कारण आपलं दूध तळाला चिटकायला नको म्हणून. आता मी सांगितलं होतं तुम्हाला 2 कप दूध म्हणून, तर हो 2 कप दूध म्हणजे अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. तर अर्धा लिटर दूध वापरून आपण किलोभर आईस्क्रीम करणार आहोत. तर आता गॅस हा मोठा ठेवलेला आहे कारण दुधाला आपल्याला एक छानशी अशी उकळी आणून द्यायची आहे, त्याच्यामुळे गॅस हा मोठा ठेवलेला आहे. दुधाला उकळी यायला लागले मग गॅस हा आपण मध्यम करूया, म्हणजे दूध आपलं उतू येणार नाही. तर आता आपण थोडंसं दूध आठवूया आणि बाजूच्या ज्या कडा चिटकल्या असतात ना ते सुद्धा आपण मिक्स करत करत असं करणार आहोत. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. तर साखर इथं मी अर्धी वाटीच घातले बरं का, कारण आपले बिस्किट आहेत ना ते सुद्धा गोड गोड आहेत. हॅपीचे बिस्किट हे गोड असतात, त्याच्यामुळे इथे मी साखर कमी वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर साखर जरा जास्त वाढू शकता, गोड आवडत नसेल जास्त नाही घातला तरी चालेल, पण मी तर सांगेल घालाच, कारण आईस्क्रीम थंड झाल्यानंतर ना गोड थोडंसं कमी लागतं, त्याच्यामुळे थोडी तरी साखर घाला. तर दुधाला छान उकळी आले, थोडंसं दूध आटू दिले, मग आपण हॅपी हॅपीचे 4 बिस्किटी जी पॅकेटमधनं काढून घेतली होती ना, ती सगळी बिस्किटं आपल्याला घालायची आहेत. तुम्ही पावडर मिक्सरला करून घातलात तरीसुद्धा चालेल, पण इथं तरी मी सगळी अख्खीच बिस्किटं घातलेली आहेत. ते थोडं थोडं घट्ट होणार, जर जशी बिस्किट आपली दुधामध्ये विरघळली ना मग तसा घट्टपणा येणार. बघू शकता तुम्हाला इथे दिसतच असेल. तर आपण कुठलंही चाॅकलेट किंवा कोको पावडर न वापरता चाॅकलेट आईस्क्रीम करणार आहोत. आणि खरं एकदा विश्वास ठेवून बघा की आईस्क्रीम खरंच खूप भारी टेस्टी अशी बनते. म्हणजे कोणीच बोलणार नाही तुम्हाला की तुम्ही ही बिस्किटपासून आईस्क्रीम केले, ह्याच्यामध्ये बिस्किटचा तरी अजिबात फ्लेवर येत नाही. बघा जसं मी मिक्स करत जाईल ना तस तसा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. तर इथं मी अर्धी वाटी इतकी व्हीप क्रीम घालत आहे, म्हणजे 2 चमचे इतकी. आता व्हीप क्रीम माझ्याकडे थोडी आहे म्हणून शिल्लक वाया जायला नको म्हणून मी इथं वापरलेले आहे. तुम्ही नाही वापरलात तरी चालेल, किंवा ह्याच्याऐवजी काय वापरा माहिती आहे का, दुधावरची साई असते ना ती 2 चमचे वापरा. ह्याने आईस्क्रीमला ना टेस्टी टेक्स्चर छान येईल, त्याच्यामुळे 2 चमचे साईही घालाच. तर आता व्हीप क्रीम घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. बघ हे बिस्किटाचे दिसत असतील, पण आता आपण हे नंतर मिक्सरला लावल्यानंतर छान स्मूथ असं होतं, त्याच्यामुळे ह्याचं काही टेन्शन घेऊ नका. गॅस बंद केलेला आहे आणि कढई खाली घेतली. आता आपल्याला हे मिश्रण काय करायचं माहिती आहे का, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता हे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ना थंड झालेलं आहे पूर्णतः. मग आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं घालत आहे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण मिक्सरला 1 ते 1.5 मिनटं इतकं फिरवणार आहोत. तर बघा छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरला लावल्यानंतर बघा स्मूथ असं झालेलं आहे. आता इथं माझ्याकडे आहेत चहाचे कप, हे तुमच्याकडे जरी नसतील हे तरी तुम्ही ग्लास वापरू शकता. मी ग्लाससुद्धा वापरलेला आहे. ते तर बघा चमच्याने छान असं ह्याच्यामध्ये आईस्क्रीमचं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि टॅप करून घेतलेलं आहे. तर बघा इथं सगळे आपले हे कप भरून झालेले आहेत. इथं मी 5 कप वापरलेत तरीसुद्धा आपलं मिश्रण भरपूर असं उरलेलं आहे. तर आता इथं मी काय वापरत आहे, ग्लास. ग्लास तरी सगळ्यांच्या घरी असतो ना, तर इथं मी ग्लास घेतलेला आहे. तर आता तुम्ही कप नाही वापरला, डायरेक्ट ग्लास जरी 2 वापरलात ना तरीसुद्धा चालू शकेल. मग ही जर रेसिपी आवडली तर पटकन एक लाईक करा बघू. बघा जास्तीचं सामान आहे का, फक्त आपण दूध आणि बिस्किटच वापरलेली आहेत, त्याच्यामुळे पटकन लाईक करा. उरलेलं सगळं बॅटर ग्लासमध्ये ओतून घेतलं. तर इथे आहे माझ्याकडे पॉलिथिन पेपर, त्याने मी अशा प्रकारे कवर करून घेतलेला आहे. ह्या पद्धतीत सगळे जे कप आहेत ना त्यांना मी ह्या प्रकारे करून घेत आहे. तर आता आपण चाकूने थोड्या थोड्याशा अशा खुणा करून घेऊयात आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आईस्क्रीमच्या कांड्या घालायच्या आहेत. आपल्याला सगळ्या कपला करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा माझ्याकडे थोडेसे आईस्क्रीमचे अशा प्रकारे चमचे आहेत, तर हे मोठे होतात म्हणून मी थोडेसे तोडत आहे आणि मग ह्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला टाकून द्यायचे. बघा इथे म्हणजे छान असं सेट होतं. हे एक डिश घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळे हे कप आणि ग्लास ठेवलेले आहेत. आता ही डिश आपल्याला फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचे चांगलं रात्रभरासाठी. त्या दिवशी बघत आहे आईस्क्रीम आपली तयार झाले का. तर चहाचे कप जे आहेत ना त्याच्यातले आईस्क्रीम चेक करूया. तर पेपर जो लावलेला आपण तो काढला सुरुवातीला आणि चाकूने आपण कट मारणार आहोत, म्हणजे ना सहज हे निघलं जातं.
तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. वाव, काय भारी दिसते बघा. आणि मुलांना खूप आवडते ती म्हणजे चाॅकलेट आईस्क्रीम. असं काहीच नाही, अवघ्या 2 साहित्यात आज आपण आईस्क्रीम केलेले आहे. आणि इथं तुम्हाला बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तर घरच्या घरी कमी पैशात अवघ्या 2 कप दुधापासून आणि आपण हॅपी हॅपी बिस्किट वापरून आईस्क्रीम केलेली आहे चॉकलेटची. आणि आता कपमधली तर आईस्क्रीम बघितलात, आता आपण ग्लासमध्ये सुद्धा आईस्क्रीम केली होती ना, ती सुद्धा बघून घ्या. बघा ग्लासमधली सुद्धा सहज बाहेर निघाली आणि त्याचे आता आपण पीस करून घेणार आहोत. त्याचा ग्लास तर असतो, त्याचा वापर करून तुम्ही ह्या टाईपची आईस्क्रीम बनवू शकता. वाव, खरंच भारी झालेली आहे. बघा खरंच खूप छान आईस्क्रीम झालेली आहे, एकदा करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली तर तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. आणि तर बघा गॅस हा मध्यम ठेवला आहे आणि कढई ठेवले, कढई चांगलीच तापले. तर आता कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर आपण फक्त अर्धा लिटर दुधापासून किलोभर अशी आईस्क्रीम करणार आहोत. तर इथं मी तापवलेलं जे आपलं घरात रेग्युलर दूध जे वापरतो ना, ते मी अर्धा लिटर इथं दूध घेतलेलं आहे. आता दूध छान आपल्याला मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. तर इथं दूध गरम करायला ठेवलेलंच आहे. तर आता बघा सगळ्यांच्या घरी असा मारीचा बिस्किटचा पुडा असतो, तर हा फक्त 10वाला बिस्किटचा पुडा आहे. तर आपल्याला तो बिस्किटचा पुडा घ्यायचा आहे. तर ही सगळी बाकीची आपली बिस्किट आहेत ना, त्याचा आपण वापर करणार आहोत. तर बघा दुधाला अजून उकळी आलेली नाही, दुधाला आपल्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. तोपर्यंत हलवत राहायचं आणि कडेला ना दुधाची साय जमा होते ती सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करत जायची आहे. तर बघू शकता दुधाला इथं उकळी आलेली दिसते का तुम्हाला? मग आपली ही ना बिस्किट ह्याच्यामध्ये घालायची आणि मस्तपैकी आपल्याला मिक्स करत राहायचे. तुम्ही मोडून घातला तरी चालेल किंवा मिक्सरला पावडर करून घातला तरीसुद्धा चालेल. पण आता गरम दुधामध्ये बिस्किटं घातल्यानंतर ती राहतात वय शिजायची, लगेच नरम पडतात. मस्तपैकी ते नरम झाली ना लगेच अशी बघा मिक्स होतात, छान रबडीसारखं इथं झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे साखर. तर इथं मी पाव कप सुरुवातीला घातली, छान असं मिक्स करून घेतलं आणि आणखीन पाव कप घालणार आहे, कारण बिस्किटंसुद्धा आपली थोडीशी गोड असल्यामुळे इथे साखर जरा कमीच वापरलेली आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर आपल्या आईस्क्रीमला छान कलर यावा त्याच्यासाठी मी थोडासा येलो कलर घातलेला आहे. नंतर 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्सचे घातलेत आणि छान मिक्स करून घेतलेत. व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही ह्याच्या ठिकाणी विलायची पूड टाकलात तरी चालेल, कलर जर नसेल नाही टाकलात तरी चालेल. तर बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या आईस्क्रीमला छान टेक्स्चर येण्यासाठी इथं ना मी फ्रेश क्रीम ही घातलेली आहे. तर तुम्ही सुद्धा आपली आईस्क्रीम खूप टेस्टी लागते. तर बघा आता आपलं हे तयार झालं आईस्क्रीमसाठी बॅटर. गॅस बंद केला आणि कढई ही खाली उतरवलेली आहे, म्हणजे हे लवकर थंड होईल. आता आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. मी सतत हलवत राहिले म्हणजे हे लवकर थंड होईल. आता थंड झाले बघा, मी बोट घालून चेक केलं. मग आपल्याला मस्तपैकी ह्याला शाईनसुद्धा येण्यासाठी आणि एक टेक्स्चर येण्यासाठी मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्सरचं झाकण लावून मस्त असं छान मिक्सरला 1-2 मिनटासाठी फिरून घ्यायचं आहे. स्मूथ बघू शकता इथे छान 2 मिनटं फिरून घेतलं, एकदम स्मूथ झालं आहे, फेसाळलेलं सुद्धा आहे हे बॅटर. तर आत्ता बघा इथं माझ्याकडे आईस्क्रीमचे मोल्ड आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी काय करा माहिती आहे का, घरातला कुठलाही डबा घ्या, मस्तपैकी डब्यामध्ये घालून ठेवा, तरीसुद्धा आईस्क्रीम जमा होते.
तर आता आपण जे आईस्क्रीमसाठीचं जे बॅटर केलं ते ह्याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता आता इथे मी सगळ्याच ह्या मोल्डमध्ये घालून घेतलं आणि नंतर ह्याच्यावरचे झाकण आणि ज्या आईस्क्रीमच्या कांड्या म्हणून प्लॅस्टिकचं दिलं होतं ना ते सुद्धा घालून घेतलं. आणि आता हे तयार झालेत मोल्ड, बाजूला ठेवलेत आणि बॅटरसुद्धा आपल्या आईस्क्रीमचं अजून उरलेलं आहे. तर इथं मी छोटासा डबा घेतला आणि जे उरलेलं बॅटर होतं ना ते इथं मी ह्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर ही आईस्क्रीम खायला इतकी चविष्ट लागते आणि की हे सगळं मी भरून घेतलं. आता हे सगळं आपल्याला ना फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचं आहे. एक रात्रभर ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी ना परत ह्याला बाहेर काढलेलं आहे. तर आता बघूया आपली आईस्क्रीम निघते का. तर आता सुरुवातीला ना मी डब्यामधली आईस्क्रीम काढते, त्यासाठी खाली पाणी घेतले थंड आणि ह्याच्यामध्ये डबा अशा प्रकारे ठेवला आहे ते सुद्धा. आणि बघा तोपर्यंत आता आपलं डबीतलं आईस्क्रीम जे आहे ते आपण काढून घेऊयात. तर बघा इथं माझ्याकडे चमचा होता, तर चमचा तो ना मी उलटा ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि बघू शकता इथे हाताने गोल गोल असं फिरवलेलं आहे. आता आपलं आईस्क्रीम सहज येतात ना बाहेर येईल. वाव, काय बघा बरं कसलं भारी आपलं आईस्क्रीम झालेलं आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, इतकं आईस्क्रीम म्हणालात तर सगळ्यांचं ऑल टाईम हे फेवरेट असतं, सगळ्यांना आईस्क्रीम आवडतं. मग कशाला आता वाट बघताय, आता हा व्हिडिओ पाहून नक्कीच तुम्ही घरी कराल. तर बघा छान असे पीस करून घेतले, नंतर टूथ प्लेट होती माझ्याकडे ती घालून घेतली. आणि बघा इथे आईस्क्रीम आपली कसली भारी झाली हो. घरच्या घरी कुठलंच आपण बाहेरनं काहीच न आणता घरच्या घरी सहज जुगाड करू शकतो. इतकं तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत आईस्क्रीमची रेसिपी दिलेली आहे. आणि आता इतकी साधी सोपी रेसिपी बघून तुम्हाला सुद्धा खाण्याची आणि ही रेसिपी करण्याची सुद्धा इच्छा झाली असेल. नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा.
तुम्हाला कसे वाटले हे आईस्क्रीमचे 4 प्रकार, आवडले का नाही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपले आईस्क्रीम करून पाहतील आणि तुम्ही सुद्धा पहा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.